सोयाबीनमध्ये नॅनो युरियाचा वापर आपण कधी करावा किंवा सोयाबीन या पिकामध्ये नॅनो युरियाचा वापर करणे गरजेचे आहे का, याचबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर नमस्कार, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर नॅनो युरियाचा वापर शक्यतोवर आपल्याला सोयाबीन या पिकामध्ये आपण बरेचसे लेख वाचले असतील की सोयाबीन या पिकामध्ये आपल्याला युरिया वापरण्याची गरज नाही, कारण सोयाबीन या पिकामध्ये आपल्याला मुळांवरती ज्या गाठी असतात त्यामुळे नत्र शोषण करण्याची, हवेतून नत्र शोषण करण्याची जी क्रिया आहे त्या गाठींद्वारे होतं, त्यामुळे सोयाबीन या पिकाला वरून नत्र देण्याची आवश्यकता पडत नाही. परंतु यावर्षी जी परिस्थिती आहे ती जरा वेगळी आहे, कारण यावर्षी काय झालं की आपल्याला पाऊस मोठ्या प्रमाणात येऊन गेलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि अशातच आपल्या यामध्ये आपल्याला सोयाबीन या पिकाची वाढ थांबताना दिसत आहे. तर वाढीसाठी भरपूरसे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल की वाढीसाठी काय करावं, तर मी माझ्या शेतातले काही तुम्हाला फोटो दाखवतो वाढीनंतरचा आणि नॅनो युरियाची फवारणी केल्यानंतरचा तिसऱ्या दिवशीचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसत असेल. तर पहिला जो फोटो आहे यामध्ये तुम्हाला दिसत असेल की आम्ही नॅनो युरियाची फवारणी करण्याआधी आम्ही आमचं शेत हे होतं, म्हणजे सोयाबीन पिकाची वाढ हे कमी प्रमाणात होती, परंतु त्या फोटोमध्ये दिसत आहे तुम्हाला त्यामध्ये नॅनो युरियाची फवारणी करणे बाकी होती. परंतु आता जर आपण स्क्रीनवर दुसरा फोटो जर बघत असाल तर दुसऱ्या फोटोमध्ये आपल्याला तीन दिवसानंतरच लगेच नॅनो युरियाची फवारणी केल्यानंतर तीन दिवसानंतरच आपल्याला सोयाबीन या पिकामध्ये चांगल्या प्रमाणात वाढ झाली तिथे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बंधूंनो, नॅनो युरियाचा वापर आपल्याला करायचा की नाही हे आपल्या पिकांच्या स्थितीवर अवलंबून आहे. जर तुमच्या पिकाची वाढ व्यवस्थित प्रमाणात असेल तर नॅनो युरिया किंवा कुठलाच युरिया आपल्या सोयाबीन या पिकामध्ये वापरू नका. परंतु जर तुमच्या पिकाची वाढ थांबली असेल तर कोणाचंही जास्त न ऐकता तुम्ही सरळ सरळ नॅनो युरिया बाजारातून घेऊन या आणि नॅनो युरियाची फवारणी करत असताना त्याचं जे प्रमाण आहे ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेणे गरजेचं आहे. तुम्हाला सोयाबीन या पिकामध्ये चांगल्या प्रमाणात वाढ हे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुम्ही तुमच्या सोयाबीन या पिकाच्या अवस्थेनुसार या नॅनो युरियाचा वापर करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.